नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गर्व करून कुठल्याही नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपा, कारण वेळ आल्यावर पैसा नाही तर माणसंच साथ देतात. जीवनात पैशाला ठराविक सीमेपर्यंतच स्थान आहे. पैशाच्या राशीत झोपणाऱ्या माणसांपेक्षा आयुष्यभर प्रामाणिक राहून कमवलेली सोन्यासारखी माणसं हीच श्रीमंती आहे. स्पीड ब्रेकर कितीही मोठा असला तरी वेग कमी केल्याने धक्का बसत नाही. त्याचप्रमाणे समस्या कितीही मोठी असली तरी त्याचा शांतपणे विचार केल्यास जीवनात कोणतेही अडथळे येत नाहीत. जसं की आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा कर्माचा भाग आहे. तेव्हा चांगलं कार्य करत राहा, माणसाला माणूस जोडत राहा, नक्कीच तुम्ही माणसाच्या मनामध्ये घर करून राहाल. मनाची तयारी अशी पाहिजे की जे मला जमतं ते मी करणारच आणि जे मला जमत नाही ते मी शिकणारच. जगाच्या बाजारात नातं सगळ्यांसोबत ठेवा, सगळ्यांसोबत प्रेमानं बोला, सगळ्यांसोबत व्यवहार देखील ठेवा, पण कधीच कोणाकडून अपेक्षा करू नका, कारण इथं देणाऱ्याला किंमत आहे, घेणाऱ्याला नाही. तेव्हा तुम्हाला देवाने माणूस म्हणून जन्म दिला आहे, तेव्हा काही ना काही समोरच्या व्यक्तीला देत राहा, ते मग ज्ञानाच्या स्वरूपात असो किंवा दानधर्म असो. आपल्या आयुष्यातील चांगल्या माणसांचं महत्त्व आणि स्थान हृदयातील ठोक्यासारखं असतं, जे कधीच दिसत नाही, पण त्याची स्पंदनं, त्यांचं अस्तित्व आपणास सदैव जाणवतं. जीवनातील अशी माणसं कायम जपावी लागतात, कारण त्यांचं विचार, आचार हे आपली ऊर्जा असते. माणसं जरी सोन्यासारखी असली तरी सगळीच बावन कशी नसतात, त्यांच्यात विचारांचा फरक हा असतोच. आपण केलेली भूमिका ही लोकांना तोंडी सांगण्यापेक्षा ती लोकांनी आपल्या माघारी वाचली पाहिजे. शून्यातून जग निर्माण करता येतं, पण ते जपता आलं पाहिजे, नाहीतर निर्माण केलेल्या जगाचा शून्य व्हायला वेळ लागत नाही. कोणालाही आपलंसं करण्यासाठी कोणतीही जादू असावी लागत नाही, फक्त आपण जे बोलतो ते सत्य व प्रामाणिक असलं पाहिजे. जेव्हा तुम्ही सत्य बोलता आणि तुमच्या कष्टामध्ये प्रामाणिकपणा असेल तर तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये यश संपादन करू शकता. आकाशातील ग्रह पृथ्वीवरील माणसावर परिणाम करतात की नाही याबद्दल साशंकता आहे, मात्र पृथ्वीवरील माणसं एकमेकांबद्दल जे ग्रह करून घेतात ते मात्र माणसाच्या जीवनावर निश्चित परिणाम करतात. कोणाच्याही दुःखाचा अनादर करू नका, कारण प्रत्येकजण स्वतःच्या संकटाशी झगडत असतो. काहींना आपल्या वेदना लपवता येतात तर काहींना नाही. सुखाचं तर सर्वच सोबती असतात, पण जे दुःखात भागीदार होतात तोच खरा माणूस असतो.
ज्याला तडजोड करायची असते तो बऱ्याच वेळा अशा लोकांना सांभाळून घेतो ज्यांची त्याला गरज नसते, आणि जो सर्वांना समजून घेतो त्याला देवही समजून घेतो आणि कुठल्या ना कुठल्या रूपाने त्याला नेहमी मदत करत राहतो. हातात येणारा पैसा वाढला म्हणून माणसाच्या सुखात वाढ होत नाही, तर माणसाच्या मीपणात वाढ होते आणि हा मीपणा माणसातील माणुसकी संपवतो. तुमच्या संकटावर तुम्हीच उपाय शोधा, इतरांच्या मदतीची अपेक्षा करू नका, कारण यश तुम्हाला नक्की मिळत राहील. तेव्हा एकमेकांना मदत करत राहा, तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती कराल. आयुष्यात आपण ज्यांना भेटतो त्या प्रत्येकामागं काही ना काही हेतू असतो. काही लोक आपल्या आयुष्यात आपलीच परीक्षा बघण्यासाठी येतात, काही जण बऱ्याच गोष्टी शिकवून जातात, काही जण आपला नुसता वापर करून घेतात, तर काही स्पेशल लोक आपल्यातले सर्वोत्तम व्यक्तिमत्व घडवण्यासाठी कारणीभूत ठरतात. तेव्हा जे लोक तुमचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी मदत करतात त्यांच्या संपर्कात राहा. असं म्हणतात की नशीब हे आपल्या जन्मापूर्वीच लिहिलं जातं, मात्र आयुष्याच्या शेवटी का मग कर्माचा विचार केला जातो. पण नशीब असतं की नसतं हे मला माहीत नाही, मात्र आपण केलेल्या कर्माचं फळ आपल्यालाच भोगावं लागेल, हे एक शाश्वत सत्य आहे. तेव्हा कर्म चांगलं करत राहा. जीवनाला श्रीमंतीचा साज असावा, पण त्यात संपत्तीचा माज नसावा, कारण तुम्ही सृष्टीचे पाहुणे आहात, मालक नाही. पाहुणचार संपला की कसं कधी निघालो ते कळणार सुद्धा नाही. त्यामुळे साधेपणा हे अंतिम सौंदर्य आहे आणि या सौंदर्याचा नक्की आनंद घ्या. काय करायचं हे ठरवलं की मग कसं करायचं याचा मार्ग सापडतोच. आपण आपल्याच स्वतःला सावरायचं, सांभाळायचं आणि उभं राहायचं. आयुष्यात कोणतीही गोष्ट अवघड नसते, फक्त विचार सकारात्मक हवेत. जर तुमचे विचार सकारात्मक असतील तर तुम्ही कुठल्याही गोष्टीवर मात करून यश संपादन करू शकता. सुंदर आयुष्य सहज घडत नसतं, तर ते जाणीवपूर्वक घडवावं लागतं. ते म्हणजे प्रार्थनेतून, माणुसकीतून, प्रेमातून, त्यागातून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृतीतून घडत असतं. कुठल्याही गोष्टीचा कधीच अहंकार करू नका. छोटासा खडा देखील तोंडातला घास बाहेर काढायला भाग पाडत असतो. हिऱ्याची ओळख करायची असेल तर अंधाराची वाट बघा, कारण उन्हात तर काचेचे तुकडेही चमकतात. शिकवण देणारा मोठाच असला पाहिजे असं काही बंधन नाही, पण शिकणाऱ्यानं मात्र काहीही शिकताना लहानच होणं गरजेचं असतं, तरच तो जे शिकतो ते परिपक्व होतं.
स्वतःला ओळखलं की निवडलेले रस्ते अनोळखी वाटत नाहीत. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतूनही जावं लागतं. काही गोष्टी बाहेर मिरवण्यापेक्षा मनात गिरवल्या की जास्त समाधान देतात. विष आणि शब्द एकाच ताकदीचे आहेत. विषाचा एक थेंब शरीरात गेला तर तो जीवन संपवतो आणि गैरसमजुतीचा एक शब्द कानात शिरला की तो भली भली नाती संपवतो. तेव्हा झालेला गैरसमज वेळीच दूर करा. सगळं काही आपल्याच मनासारखं होईल असं काही नाही. काही गोष्टी मनाविरुद्ध जाऊन पण आनंदाने स्वीकाराव्याच लागतात, तरच आयुष्याच्या दोरीवर योग्य तो समतोल साधता येतो. नाहीतर नशिबाचे कारण देऊन अपयश पचवणारे खूप भेटतात. थेंब कितीही छोटा असला तरीही त्याच्यात अथांग सागरात तरंग निर्माण करण्याची धमक असते. मनाची तयारी अशी पाहिजे की जे मला जमतं ते मी करणारच आणि जे मला जमत नाही ते मी शिकणारच. जगाच्या बाजारात नातं सगळ्यांसोबत ठेवा, सगळ्यांसोबत प्रेमाने बोला, सगळ्यांसोबत व्यवहार देखील ठेवा, पण कधीच कोणाकडून अपेक्षा करू नका. कारण इथं देणाऱ्याला किंमत आहे, घेणाऱ्याला नाही. तेव्हा तुम्ही देणाऱ्यातले व्हा, घेणाऱ्यातले नाही, तरच तुम्हाला या समाजामध्ये मान सन्मान मिळेल. जे संपले आणि ज्याला इलाज नाही त्याबद्दल दुःख करू नका. काट्याच्या भीतीशिवाय तुम्ही गुलाबही तोडू शकत नाही. पैसा नसेल तर माणसाची किंमत नसते. जेथे मन निर्मळ असते तेथे थोड्या शब्दांनीही काम होते. तेव्हा मन निर्मळ ठेवा, तुम्हाला सगळं काही मिळेल. एका रात्रीत तयार झालेल्या बर्फावर विश्वास ठेवू नका. सत्य हे अमर आहे तर चूक ही मर्त्य आहे. घाबरटाला सारेच अशक्य असतं. तेव्हा कोणतंही काम करण्यासाठी घाबरू नका, तर धाडसाने ते काम करा, नक्कीच तुम्ही ते पार पाडाल. हातात येणारा पैसा वाढला म्हणून माणसाच्या सुखात वाढ होत नाही, तर माणसाच्या मीपणात वाढ होते आणि हा मीपणा माणसातील माणुसकीही संपवतो. तेव्हा मीपणा न ठेवता पाय जमिनीवर ठेवा, कारण पैसा आज ना उद्या गायब होतो, पण माणुसकी मात्र कायम राहते. तुमच्या संकटावर तुम्हीच उपाय शोधा, इतरांच्या मदतीची अपेक्षा करू नका, यश नक्की मिळेल. ज्याला तडजोड करायची असते तो बऱ्याच वेळा अशा लोकांनाही सांभाळून घेतो ज्याची त्यांना गरज नसते. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तो इतके देणार की मागायला काहीच उरणार नाही आणि कर्माचा दुरुपयोग केला की सर्व वाटोळं होणार, सगळं निसटून जाणार, काहीच उरणार नाही. मग भले तो धर्म असो किंवा काहीही असो. तेव्हा कोणत्याही गोष्टीचा दुरुपयोग करू नका. कर्म चांगलं करत राहा, फळ चांगलंच मिळतं. फक्त ते वेळेनुसार मिळतं. कधी लवकर मिळतं तर कधी उशिरा भेटतं, पण देव तुमच्या कर्माचं फळ हे नक्कीच देत राहतो.
तुम्ही दुसऱ्याच्या वाटेवर दिवे ठेवलात तर तुमचेही जगणं प्रकाशमान होईल. वेळेची पण एक वेगळीच खासियत आहे. हसणाऱ्याला कधी रडवेल आणि रडणाऱ्याला कधी हसवेल सांगता येत नाही. आपली प्रतिभा ही ईश्वराने दिलेली देणगी आहे. याचा योग्य विचार आणि वापर करून तुम्ही तुमचं काम करा. आपल्या आयुष्यात काही दुःख असं निर्माण होतं की त्याच्या वेदना सहनही होत नाहीत आणि कोणाला सांगताही येत नाहीत. मात्र अशा परिस्थितीत स्वतःची मनस्थिती मजबूत ठेवता आली की झालं. कारण एक मजबूत मन स्वतःला झालेल्या वेदना ना मिटवू शकत नाही, मात्र त्या दुःखातून सुखाकडे ज्यांचा समाधानाने मार्ग शोधू शकतो ना. शेवटी आपली उत्तरे आपल्यालाच शोधावी लागतात. दुसरे तर फक्त फुकटचा सल्ला देऊ शकतात, बाकी काहीच नाही. तेव्हा काम करत राहा, उत्तरं भेटत जातील. संपूर्ण जग सुंदर आहे, फक्त तसं पाहायला हवं. प्रत्येक नातं जवळचं आहे, फक्त ते उमजायला हवं. प्रत्येक गोष्टीला अर्थ आहे, फक्त तसं समजायला हवं. प्रत्येक वेळेत समाधान आणि आनंद आहे, फक्त तसं जगायला हवं. प्रत्येकाच्या आयुष्यात स्वार्थी माणसं यायलाच हवी, त्याशिवाय निस्वार्थी माणसाची किंमत कळत नाही. भिंतीवरील सुंदर तसबिरीचा भार पेलतो खिळा, पण लोक कौतुक खिळ्यावर टांगलेल्या फोटोचे करतात. आयुष्य हे असंच आहे. केलेल्या कामाचे श्रेय तुम्हाला मिळेलच असं नाही. तेव्हा श्रेयाची चिंता न करता प्रामाणिकपणे काम करा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.